कोपरगाव शहर व तालुका तिली समाज बांधव महिला आघाडी युवक आघाडी वसंत जगनाडे महाराज बौद्धिशीय सेवाई ट्रस्ट कोपरगावच्या वतीने शहरातील करमेर नगर येथे श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर महादेव पिंड प्राणप्रतिष्ठा सोहळा व श्री संत जगनाडे महाराज सांस्कृतिक भवन उद्घाटन सोहळा कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला आहे या प्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बंधू राजमोहन मोदी माजी खासदार रामदास तडस कोपरगाव तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे माजी आमदार सौस्ने लतादाई कोले गजानन शेलार बाळासाहेब लुटे भागवत लुटे प्राध्यापक भूषण कर्डिले सुनील चौधरी येवला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बंडुशेठ क्षीरसागर राहुरीचे माजी नगराध्यक्ष आसराम शेजूळ जगदीश वैद्य धुळेचे नगरसेवक नरेंद्र चौधरी माजी नगराध्यक्ष विजयराव वाडणे राजेंद्र झावरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे यावेळी हजारो भाविक भक्तांनी प्रांतजिष्ठा सोहळ्यासाठी हजेरी लावत दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रांतिक तैलिक महासभेचे जिल्हा अध्यक्ष वसंत जगनाडे महाराज बहुद्देशीय सेवाबाई ट्रस्टचे अध्यक्ष रमेश गवळी यांनी केले दरम्यान या प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती व महादेव पिंड यांची शहरातून अशी मिरवणूक काढण्यात आली होती दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण कृष्ण महाराज हजारे यांचे कीर्तन व महाप्रसाद तिसऱ्या दिवशी गणेश पूजन पुण्यह वाचन वास्तुपूजन वास्तुशांती शांतिक पौष्टिक हवन चौथ्या दिवशी पहाटे देवता उत्तथान पिंडिक स्थापना शिखर प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा अभिषेक पूजन उतारांग हवन बलिदान पूर्णाहुती महानैवेद्य व महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम व हरिभक्तपरायण रामायणाचार्य सोमेश्वर महाराज गवळी वैष्णव सेवा आश्रम शेवगाव यांचे काल्याचे कीर्तन होऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा व उद्घाटन सोहळा संपन्न झाला या निमित्ताने समाजाचा राज्यव्यापी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक रमेश गवळी सचिव सुमित सोनवणे खजिनदार राजेंद्र राऊत विलास वालझाडे राजेश वालझाडे प्रमोद कवाडे चंद्रकांत मोरे राजेंद्र राऊत गोरख देवडे अमोल महापुरे ज्ञानेश्वर लोखंडे संतोष सोनवणे राजेंद्र सोनवणे रामदास गायकवाड गणेश सोनवणे रवींद्र राऊत भगवान आंबेकर काशीनाथ चौधरी आदींसह कोपरगाव शहर व समाज बांधव महिला आघाडी युवक आघाडी वसंत जगनाडे महाराज सेवाबाई ट्रस्ट यांनी विशेष परिश्रम घेतले आहे हो हा सर्व म्हणतो आहे समाज अतिशय हुशार कारण की पूर्वी आपल्या समाजाचा जो काही पारंपरिक व्यवसाय होता तो प्रत्येक घरापर्यंत जाऊन किचन पर्यंत प्रत्येक महिलेपर्यंत आपल्या सर्व समाज बांधवांचा संपन्न आणि मग आपल्याला प्रत्येक घरामध्ये काय चालतं याची चांगली त्या ठिकाणी माहिती असते म्हणून या ठीक आहे आता पारंपरिक व्यवसायापासून बरेच लोक इतर मध्ये गेले तरी देखील प्रत्येक ज्या काही मध्ये आपण उतरतात किंवा व्यवसाय करायचा विचार करतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने अं यशस्वी झाल्याशिवाय राहत समाजामधले मी पाहिले पत्रिकेमध्ये इतके लोकप्रतिनिधी आहे शेवटी आपल्या समाजामध्ये जे काही एक स्किल आहे आहे काही टॅलेंट त्या समाजाला म्हणजे आपल्या समाजाबरोबर इतर समाजाबरोबर समन्वय ठेवणं आणि सगळ्यांना एक एकत्रित येऊन जाणं हे स्किल आपण सर्व जे काही लोकप्रतिनिधी आपल्या समाजातले आहे हे सर्वजण त्या ठिकाणी वापरतात म्हणून एवढे लोकप्रिय आपल्याकडनं होऊ शकतात आणि त्याचं उदाहरण म्हणजे रमेश आपण गोष्टीचा एवढं फॉलो म्हणा बारकाईने या या निमित्ताने करत असतात म्हणजे सांस्कृतिक भवन असू वर्डातले काम असू त्या ठिकाणी ते करत असतात म्हणून हे उपजत गुण आपल्या समाजामध्ये आहे मी आपलं मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सर्व कार्यासाठी कायम आपल्या बरोबर राहण्याच मी या ठिकाणी शब्द देतो बांधील सारखा एक कार्यकर्ता तेव्हा तयार होतो समाजाचा त्यावेळेस समाजाचा चेहरा मोरा बदलून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होते ते ज्या ठिकाणी रमेश दादा गवळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांना दुर्गा आयुष्य लाभू आणि त्यांच्या हातून समाजाचं कार्य सातत्याने घडत राहो हेच ईश्वरा करतो या ठिकाणी क्षीरसागर सोनवणे राजेंद्र राऊतजी उपस्थित सर्व बंधू आणि बघितले वेळ बराच झालाय मलाही असं वाटलं की दहा वाजताचा कार्यक्रम अकरा वाजता पण आम्ही वाट पाहून राहिलो कार्यक्रम काही व्हायला तयार नव्हता परंतु आता कार्यक्रमाचा समारोप आता होत आहे मधून महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाजाच्या माध्यमातून अनेक प्रकल्प आम्ही राबवत आहे जनगणना जाती जनगणना व्हावी हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या

मदत मिळाली पाहिजे आणि म्हणून आपण राहिलेल्या कामासाठी ज्या ज्या वेळी आपण साहेब म्हणाल त्यावेळी आपल्या सोबत आपल्या बरोबर जिथे कुठे आपल्याला विधान परिषदेचे मेंबर्स असतील राज्यसभेचे असतील ज्या ज्या कडून ज्या ज्या मेंबर्स कडून आपल्याला निधी आणता येईल तिथे मी आपल्या सोबत सतत राहील आणि आपल्या समाजामुळे खर तर देशाचे पंतप्रधान जे आज या देशाला प्रगतीपथावर घेऊन चाललेले आहे की आपल्या समाजाचे एक वैभव आहे असं म्हणून आणि पंतप्रधानच काय आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून बावनकुळे साहेबांनी अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे त्याचबरोबर आज, आज सगळ्यात असं अतिउच्च असं महसूल खातं त्यांच्याकडे आहे आणि म्हणून एक भूषण असतं समाजाला की आपल्या पहिली समाजाचे जे जे काही स... राजकीय क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल आध्यात्मिक असेल कुठल्याही क्षेत्रात उद्योग व्यवसाय असेल आपल्या समाजातली व्यक्ती पुढे चालली पुढे असेल तर निश्चित त्याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान असतो त्या पद्धतीने आमच्याकडे बरेचसे आमचे जे काही राजकीय सहकार्य आहेत ते सगळे समाज बांधव आम्हालाही वेळोवेळी मदत करत असतात त्यांची मदत आपण इथे या भवनासाठी या सांस्कृतिक भवनासाठी निश्चितच घेऊ सत्ताजी जग महाराज यांच्याबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं मी तर म्हणते पण एकच उदाहरण असं ज्याच्यासाठी स्वर्गातून स्वतःचे गुरु पृथ्वी तलावर आले असं एकच उदाहरण असेल आणि त्यांच्या तीन मोठी अं शरीरात शरीरावर जेव्हा त्यांच्या पार्थिवावर तीन मोठी माती पडली त्याच्यानंतर त्यांचं शरीर अं त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं शरीर आनंदात असं कुठं आपल्याला पण कुटुंबीय आणि <laughs> काय कुटुंबीय सातत्याने कोपाळगाव तालुक्यातील सर्वसामान्य समाजवादाच्या पाठीशी उभा राहतात अशा पद्धतीने तुम्ही त्यावेळेस आम्हाला शब्द दिला पण झाला त्यावेळेस तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे ज्यावेळेस आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की आपण बांधायची सुरुवात कशी करायची करायचा दादा त्या दहा लाखाचं पहिलं पत्र दिलं पत्रानं या कोपरगाव तालुक्यातील शहरातील मनामध्ये अंगामध्ये एक संचार आपण आता करू शकतो तुमचं पहिलं दहा लाखाचं पत्र मिळालं त्यानंतर दादा आम्ही व्यक्तिकरित्या आमचे काही प्रॉपर्टी असेल त्या ठिकाणी आम्ही धान ठेवल्या आणि पन्नास लाख मी सर्वप्रथम या कार्यालयासाठी आम्ही उभा केला आणि मग या कार्यालयात सुरुवात केली आमच्या सर्व समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी असेल त्या सर्वांना आम्ही विनंती करत होतो की आम्हाला या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये अशी भव्य दिव्या अशी वस्तू महाराष्ट्राच्या समाजाचं भूसेक घडत असं भव्य दिवस स्वरूपाचं आणि या ठिकाणी आम्हाला वस्तूची उभारणी करायची आहे आणि या कार्यक्रमाला सुरुवात झाली भूमिका झालं वास्तु तिथे आम्ही संकल्प केला होता दादा काम चालू करायचं चा। पण पाया टू कळश पाया टू नॉन स्टॉप आपल्याला काम करायचं तरच काम करायचं अन्नात आपलं काम चालू करायचं चा नाही दादा ज्या दिवशी आम्ही या पायाला सुरुवात केली आज तायद काल पर्यंत या काम चा, काम चालू होत त्याला नॉन स्टॉप आम्ही या ठिकाणी कामचा बंद न करता एकाही दिवस काम बंद नाही ठेवलं तीन वर्षामध्ये आम्हाला या ठिकाणी काम करत असताना संताजी महाराजांचा आशीर्वाद आणि माझ्या सर्व समाज मानव माय मला असलेलं